लावली. हम्म.
बघा दाताला चार दात आहे वासरू.
दाताला चार दात आहे.
हम्म, बरोबर. काल वेलेलं आहे, खाली खोंड झालेला आहे. गाय सकाळी सात आठ लिटर दूध चालू आहे, कशी बी पंचवीस लिटर दूध देईल. ही आपल्याला एक लाख पस्तीस हजार रुपये द्यायची काय फायनल.
कास बाकी अगदी त्यानं.
कॉम्पॅक्ट ऑर्डरवालीच. काय होतंय, ह्या ह्याच गाय भविष्य करतात. गाय किती फ्रेश आहे
वाटतंय का व्हायली तरी?
वाटतं का त्याला कोणी व्याली म्हणून?
नाही, पण खरंच ब्रीड तर ब्रीड असते.
ब्रीडचा विषय नाही. काय होतंय, ज्याला दूध काढायचे त्याला ब्रीड लागेल गायला,
आणि ज्याला भविष्य करायचंय.
त्याला भविष्य काय, त्याला ब्रीडच पाहिजे ना. तसं कसं येणार?
मोबाईल नंबर, नाव
मोबाईल नंबर माझा चौऱ्याहत्तर वीस नव्याण्णव एकवीस सत्तेचाळीस. नाव विकास शहाजी साळुंखे.
आणि ठिकाण.
मुक्काम पोस्ट आंबोडे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. कोरेगावातून एक आठ किलोमीटर आहे आणि साताऱ्यातून एक अठरा किलोमीटर, अठरा वीस किलोमीटर.
बरं, ह्या लॉटला किती गाई आणल्यात?
एकोणीस काय होतं टोटल.
आणि होत्या म्हणजे आता किती आहेत?
आता एक चार पाच शिल्लक आहे त्या.
चार पाच शिल्लक.
हम्म.
मित्रांनो, असं नाहीये की आम्हाला लेट होतं व्हिडिओ बनवायला.
नाही, ॲक्च्युली काय होतंय, माणसं मी काल का म्हणजे नाही का मी स्टेटस ठेवला होता काल की काय अशा अशा काय तीन वाजता उतरणार, तर माणसं दोन वाजता इथे येऊन उभी होती.
आम्ही येतानाच
तर काय होतं, त्यांना द्या लागतात गाय आणि ती क्षमता खातीर द्याच लागतात, काय बोलू नाही शकत.
जे आलेत, जो जे पहिले आले त्यांना पहिले दिलं पाहिजे.
हम्म.
आणि मित्रांनो, काय होतं, बऱ्याचदा व्हिडिओ टाकण्याला एडिट करायला पण वेळ जातो. आदल्या दिवशी व्हिडिओ दुसऱ्या दिवशी येते.
हां बरोबर.
बरं, ह्यावेळी काय रेंज आहे? काय रेंजपासून काय रेंजपर्यंत?
रेंज काय आता म्हणजे एकतीसपासून बी आहेत, दोन लाखाची बी आहे, दोन पंचवीसची बी आहे, गेला असे क्वालिटीच्या प्रत्येक आहे आणि एक पंचवीसची बी आहे.
ह्यातल्या पहिला रो किती आहेत ह्यावेळी?
बरंच आहेत पहिलं, आता आपण दाखवत राहू.
चालतंय.
आता ही पहिल्यावर दोन दात दिलेली
दिलेले आहे का द्यायचे? दोन दात बघू जरा.
आहे. दोन दात. साईज एवढी येते ना गायांना, तुम्हाला ती विश्वास बसणार झाला.
हम्म
दोन दात.
दोन दात. नाही, खरंच गायांच्या साईज बीस यांच्या मोठ्या आहेत.
ही काय होतंय, हे संबंधापोटी चाललंय. आता ही नाशिकला काय गेली एक लाख एकोणचाळीस हजार रुपयाला,
एक लाख एकोणचाळीस हजार.
एकोणचाळीस हजार रुपयाला. काय आता आपण तर त्यांना आणलं काय बघा, एक मिनिट
असं बघितलं की आमच्या लय महाग वाटते ते.
वाटत तर तुमचे ब्रीड आहेत. ब्रीडच्या गायांना ब्रीडच्या गायांना किंमतच आहे, काय विषय नाही. फक्त कसं आहे की कुठली गाय त्याच्यावरती दर आहे.
मग ही गाय
ते पण गाय दुसऱ्या आता जे पहिल्या तर बत्तीस लिटर दूध किल्ली गाय आहे, दिलेली आहे गाय.
दिलेली आहे का त्याची?
सांगतो तुम्हाला, ऐकून घ्या. गाय ती देणं विकणं नंतरचा प्रश्न आहे. बत्तीस लिटर फर्स्ट टाइमला केलं, सेकंड टाइमला खाली होती गाय, जवळ दिलेली गाय दिली एक लाख पंचेचाळीस हजार रुपयाला अवघी. फक्त काय ब्रीड कॅरेक्टर ही नॅशनल सिमेन्स यांचं.
टांगाच आहे केवढं आहे ती.
गाय साईज फुल हेवी. माणूस ह्याच्यात काय नफा नाही भेटला मला. सगळे हाय अशा आलीन पास केली फक्त एक संबंधा खातीर. ती पोरगं गरीब होतं, चार वेळा मारलं, हेलपाट मारलेलं, ते मला आलं किमतीत देऊन टाकलं म्हणून देऊन टाकलं.
हम्म, कास बीस राड आहे. अजून हिला करायचं किती दिवस बाकी असतात?
एक महिना टाइम आहे तुम्हाला.
गायच्या क्वालिटीचा विषय घ्यायचा ना, कॉम्प्रोमाइज करायचा नाही.
नाही बघायची गरजच पडत नाही. पण पहिला रू
नाही पहिल्यावर नाही, सेकंड टाइम होते गाय. दुसऱ्या हाताची गाय फर्स्ट टाइमला बारा बारा लिटर केली गाय, चोवीस लिटर. आता का पंचवीसच्या पुढं एक अठराशे लिटर पण आरामशीर बघेल दूध करेल. अठरा क्लिप बघायची तर
जोरात आहे. नाही हळूहळू क- म्हणजे आहे ना कॉम्पॅक्ट कासा, थनांची साईज आत सरलेली, अशी वाकडी थन, ठीक आहे, वाकडी थन ती सरळ आत, की जेणेकरून बसलं तरी सुद्धा जमिनीला टेकलं नाही पाहिजे.
क्वालिटी चांगली. ब्रीड ब्रीड इम्प्रूव्ह करतोय आपण दिवसेंदिवस. हम्म हा बेस्ट क्वालिटी.
ह्या गोष्टी आता हल्ली हल्ली भरपूर इम्प्रूव्ह व्हायला लागल्या.
ही गाय विकायला आहे. हे गायचा रेट आहे फायनली एक लाख पस्तीस हजार रुपये आपल्याला द्यायची.
एक लाख पस्तीस हजार
हम्म
दाताला.
दाताला एक सहा सहा दात आहे, म्हणजे पूर्ण जागी असं
ही शिंग कापलेली दिसते ना,
नाही नाही शिंग कापलेलं नाही,
बघा
शिंग कापलेलं नाही होय, शिंगच येत नाहीत ते. ते आपण जे म्हणतोय ना त्याचा बुलच वेगळा येतो, एवढीशी येते फॅन्सी शिंग.
तशीच आहे ती.
तो पी नावाचा जो बुल असतो ना, आता बेंजो पी असेल किंवा काय, तर त्याला शिंगच येत नाही. आता कुठला बुल सोर्स आहे पुढे माहित नाही आपल्याला ह्याचा. बरोबर. हे पण या पंचवीसच्या पुढनं पंचवीसच्या पुढनं की तीस लिटरच्या मध्ये दूध दिलं काय अशी.
तुझे कास लय अटॅचमेंट भारी आहे, पुढे एक सारखी जायला लागले.
एक नंबर क्वालिटी बेस्ट आहे.
कारण ज्या कासा सरळ जाते त्या कासांचं दुधाची कॅपॅसिटी जास्त आहे म्हणते ते.
हम्म
शिरा बिरांना वाट
नाही काय विषय विषय नाही घ्यायचा, क्वालिटी काय.
नाही. हे तर शक्यतो काय लय असं म्हाताऱ्या कोताऱ्या बघायला भेटत नाही त्या क्वचितच.
म्हातारी गाईच नाही बघायची. दुसऱ्या हाताची लय झाली तर तिसऱ्या हाताची ही आहे एक, यापेक्षा जास्त गाई तिसऱ्या हाताची नाहीच कुठली.
ही आपली कळकट मळकट कामाला बळकट.
हा बेस्ट आपल्या शेत काय होतं सगळ्यात हेवी रेंजच्या काय आणलं ना मग माणसांना तर निघत नाही. काय होतं ती माणसं तसल्या काय बघते तर नाही असल्या काय बघते, त्या काय ह्या काय फरक आहे.
आपण हिचं पण ऑर्डर कसलं कॉम्पॅक्ट आहे आणि उभं राहायचा ठेपा बघा की जवळपास आठ तास फुटाचा फरक आहे.
पंचवीस लिटर दूध दिल. हम्म पंचवीस लिटर दूध दिल, खाऊन पिऊन सगळं खाऊन पिऊन सगळं टकाटक आहे. हे विषय
ज्याला दूध काढायचं त्यांच्यासाठी
की एक लाख पस्तीस हजार रुपये हिशोबाने झाले.
एक लाख पस्तीस हजार.
हम्म पंचवीस ते पंचवीसच्या पुढं पंचवीसच्या पुढं सत्तावीस अठ्ठावीस लिटर पर्यंत दूध चाललं.
हे मी लय वेळा बघितलं असं.
हम्म
तुम्हाला असं नाही वाटत की खरंच गाय उघडाय ते हाय असे व्हिडिओ काढावा का नाही फुगवून काढावा?
मी हाय असंच व्हिडिओ काढतो, काय आहे नाही आवडत मला.
नाही, मी तर पहिल्यापासून काढतो, मी पहिल्यापासून बघतोयच आहे. पण आता बाकीच्या व्यापाऱ्यांच्यात फुगवून गायांचे व्हिडिओ काढायला जातात, तुम्ही हाय असं काढता असं वाटत नाही कधी काय?
अहो मी काय सांगतो, हाय असं काढतो म्हणूनच पुढं रिझल्ट येतो, लक्षात घ्या. मी त्या दिवशी एक अंगापूरमध्ये गाय दिली होती, गाय दिली होती अवघी एक लाख एकावन्न हजार रुपयाला. बघा गाई त्यांना सांगितलं की मला माहित होतं गायची पॅटेगरी किती आहे, गाईनं दूध किती दिलंय, पण तरी बी काय सांगितलं की तुम्ही ज्या किमतीला गाय घेतली त्या किमतीला तुम्हाला मी पंचवीस लिटराचं फुट्ट गॅरंटी राहतोय, तुम्ही बाई बिनधास्त गाय घेऊन जा. त्या माणसाला दावणला आज एकोणचाळीस लिटर गाय दूध देते. ठीक आहे, मग क्वालिटी इथं दाखवायची का आपण शेतकऱ्याच्या घरी दाखवायची?
क्वालिटी शेतकऱ्याला दाखवली तरच रिटर्न आहे.
बरं मला सांगा, आज मी फुगून सांगून गाय दाखवल्या, मला नक्कीच पाच दहा हजार जास्त भेटतील, त्याबद्दल वाद नाही काय. पण काय होतं शेतकऱ्याच्या घरी गेली की परत हाय कंडिशन, पण ते हाय कंडिशन राहण्यापेक्षा कधी बी चांगलं
आणि शेतकरी पण शेतकरी पण घरी गेल्यावर बोलू शकत नाही तुम्हाला आणताना ग ग-
शेतकऱ्याचे आज शेतकरी तिकडे आहे.
आज शेतकरी आपल्याकडे आहेत, बरोबर. आज संचितला मी तीन चार गाय दिल्यात आहे, अगदी संचित असू द्या, त्याच्याशी बोला बरं माहिती द्या. तर विषय काय होतो की आमची क्वालिटी कुठे आहे? आता मी जवळपास त्याच्या भागात गाय दिल्यात आहे, काय रिपोर्ट आहे मला सांगा.
गाई दिल त्या तीस लिटरच्या बोलीने, पण गाई आज त्यांच्या घरी चाळीस लिटर दूध देतात. शेतकरी घरी येऊन मला सांगतात की भारी माणसाकडे गेलाय तू, आणि गाया खरंच टॉपच्या गाय आहेत.
म्हणजे रिझल्ट आपला शेतकऱ्याच्या घरी निघावा, आपल्या घरात नको.
नाही, आणि फुगवून दिला तर दुसरा तोटा पण आहे, कारण शेतकऱ्याने हितनं नेली तर फुगलेली गाय असते, स्वतःच्या घरी गेल्यावर ती अर्धी निम्मी पाण्यानंच मोकळी होती.
हम्म. हा
कोण हा.
शेतकरी काय भुशात पाणी पाजत
नाही नाही
नाही.
नाही आणि परत बोलता बी येत नाही, अहो आमच्याकडे नेली तेव्हा राव गादीगत घे ना, आता तुम्ही हडकं दाखवताय असं म्हणल्यावर परत आपल्याला बी बोलायचा घरात नाही.
शेतकऱ्यांना नाही ना मग नाही नाही जी आहे मी काय सांगतोय मी काय सांगतोय गायांना काय नाही राहू, या जी हाई नॅचरल परिस्थिती गाय खात्यात नाही. आता ही डब्ल्यू डब्ल्यू एस ब्रायड सिमनचं वासरू आहे, एक नंबर टॉप. आता ह्या गायांचं रेट वेगळं राहतात, त्यांचं वेगळं राहतात, प्रत्येक गायची चॉईस वेगळी आहे. लक्षात आलं का तुम्ही? आता ही गाय जर मी पंचवीस लिटर दूध करणार, एक पस्तीस लिटर दूध बिंदास घेऊन जा. ज्याला दूध पाहिजे त्याने ही घ्या, ज्याला ब्रीड प्लस दूध प्लस फ्युचर पाहिजे त्यांच्यासाठी ह्या गाय.
बरोबर.
प्रत्येक गायची चॉईस वेगळी आहे, तुम्ही समजून घ्या. हीच गाय मला एक पस्तीसला मागाल तर मला तिथं मला तिथे निघून जायत नाही, उभा बी राहू नको बँगलोरमध्ये.
<laughs>
भाई लक्षात घ्या, क्वालिटी वेगळी आहे,
ह्या गाय ब्रीडच्या आहेत त्या,
विषयच नाही. चार तास वासरू आहे, इम्पोर्टेडचं स्ट्रक्चर आहे. गाय फर्स्ट टाइमला चौतीस लिटर दूध करत, कमी नाही करत दूध. लय अहो ह्या गाया हुडकून नाही भेटत, ह्या गाया लय दिवस घालावं लागतात, हुडकून भेटतात, एवढं सोपं नाही.
स्ट्रक्चर जोरात आहे.
तिथले व्यापारी घ्यायला आले तर मला गाय देऊन म्हटले विकास गाय किती सेवा सिलेक्शनवाली गाय पेपर बनत नाही. गाय बनायची म्हणजे रोज छापला की बनला, छापला की बनला, एक गाय बनायला अडीच तीन वर्ष लागतात प्रॉपर गाय.
नाही ते तर साहजिकच आहे. हे दिला बाकी आहे का दिले
ही द्यायची बाकी यांच्यावर चालू आहे व्यवहार. आता हिची काय किंमत सांगा, त्या समोर समोर काय असेल ते करू आपण. हो तो बी त्यांना त्याला फोन आला, म्हटलं मला चांगली गाय पाहिजे, म्हटलं ठीक आहे तुझ्यासाठी एक गाय ठेवतो, बघू आपण.
तर एक अंदाज सांगा की आता समजा ही एक पस्तीस आणि हिच्यात असं
आता काय माहिती आहे का तुम्ही ना हिचं जजमेंट हिच्यात कम्पेअर करू नका. बघा गेलं एक पस्तीसची ते एकतीसची ते
नाही नाही कम्पेअर नाही, एक किंमत मध्ये काय फरक म्हणजे आता समजावं का दोन्ही समोर समोर आहे त्या, तर किंमत ही जी जास्त का आणि ही जी कमी का?
तुम्हाला सांगायला गेलं तर की ही एक पस्तीस असेल तर ही दोन लाख रुपये डायरेक्ट. ब्रीड कॅरेक्टर दूध. आता नुसतं दूध म्हणायला गेलं तर हीच न्या, ज्याला दूध काढायचे ना त्यांनी हीच गाय न्यावी, बघूच नाही.
काळीवाली
ज्याला फ्युचर करायचे, ज्याला ब्रीड करायचे, ज्याला ब्लड लाईन ठेवायचे आणि ज्याला भविष्यातला गोटा चांगला करायचा त्यांनी ह्या गाय न्यायच्या. आता आम्ही मस्त सांगतो दोन लाख रुपये, आता त्याला किती देतोय तो पुढचा विषय माझा. कारण काय आहे, मी असं ही करत असणार आहे. त्या गायची काय व्हॅल्यू आहे मला माहिती आहे, तिथे किती रुपये घेतले आपल्याला मला माहिती आहे.
मला पण चांगली माहिती आहे,
आता तुमच्या गाय कशा आहेत त्या काय माहिती आहे, पहिल्या पहिल्या तर सतरा अठरा लिटर दूध देणार काहीतरी असतात, कुठे भेटतात गाया. आणि महत्वाचं म्हणजे हे पंजाबच्या नाही काय बँगलोरच्या, आजारी पडणे नाही, काय नाही काय नाही.
आजार पण कमी आणि मेन म्हणजे जवळ आलेली गाय,
वीस दिवस गेले टायमिंग
कालवड बी जवळ आहे, असे जास्त हे नाही.
टॉपची गाय, दात शिल्लक आहे. अहो ही पण चार दात आहे, ही पण शिल्लक दात आहे.
आहे का?
हम्म.
चार दात, चार चार दात,
दिसलंय की नाही माहित नाही, पण हाय, मी तर बघितलं डोळ्यानं. कॅमेऱ्यात कसं दिसतंय काय माहित नाही.
चार दात. डब्ल्यू डब्ल्यू एस सिमेंटचे वासरू आहे, तिथल्या लय प्रतिष्ठित माणसाचं वासरू आहे ही. चांगलं सांभाळलं वासरू आहे शेतकऱ्याच्या घरचं.
नाही नाही, अहो मेन म्हणजे आहे की नाही, ह्या साईजची पहिला वस्त्र तयार करा, ही साईज म्हणा ती म्हणा, त्यासाठी चांगलीच सांभाळावी लागतात तेव्हाच तेवढी होतात.
अहो आपल्याला दीड लाख रुपये खर्च येतोय, तुम्ही काय सांग, एक लाख पंचवीस हजार ते एक लाख तीस हजारच्या दरम्यान चांगलं वासरू सांभाळायला खर्च होतोय, सिमेंट बिमन धरून. कारण काय होतंय, one time one time इंजेक्ट करून आपलं गाडी म्हणजे गाडी प्रेग्नंट राहत नाही ना, काय होतं?
नाही नाही, cement धरून जास्त जाते. आता मी सांभाळतोय. नाही नाही, सिमेंट धरून लय लांब जातं.
हां, आपलं काम काय आहे तुम्हाला सांगतोय मी. आज आपण आज ही माणसं जी आपल्याकडे येते, आता मी एका दिवसात समजा काल बारा चौदा गाय विकल्या, कोण विकते चौदा गाय? चौदा विकणं म्हणजे काय ही नाही, माणसांना माहिती आहे इथं गाय गेल्यानंतर क्वालिटी भेटणार, त्याच्याबद्दल काय विषय नाही. फसवा बाजार नाही ना,
म्हणजे मेन म्हणजे विश्वासामुळे सगळं चाललंय.
विश्वासच आहे. अहो विश्वास म्हणतात गाय परफॉर्मन्स पुढे देते, ते नुसतं विश्वास असून काय करायचं? गायन दूध नाही दिलं कोण गेलं आपल्याकडे? गाय गायन दूध दिलं पाहिजे, नुसतं म्हणून नाही.
ते तर आहेच.
तीस देती बत्तीस देती, घरी देऊ द्या, तेव्हा कळेल आपल्याला. मी स्पष्ट आणि क्लिअर सांगतोय की माझं म्हणणं काय आहे, इथं गाय कशामध्ये सुद्धा म्हणजे सुकड्या कंडिशनमध्ये सुद्धा भरल्या कंडिशन मला काय अडचण आहे, इथं भुसा टाकला पार पाच पाणी गाय फुलून दिसते. काय विषय प्रॉब्लेम गाय दिसण्याचा नाही किंवा विकणार नाही. आज जर आमच्याकडे शेतकरी गाय घ्यायला आले, काहीतरी अपेक्षा मला असते की बाबा ह्याच्याकडे तीस बत्तीस लिटरची चौतीस लिटरची गाय भेटते, आणि त्या मालकाला जाऊन गाय दष्टपुष्ट दिसले पुढे जाऊन दूध नाही दिलं तर ते माणसाचा हातमोड होतोय.
तो साहजिकच आहे की.
हां, सेकंड टाइमची गाय दात सहा दात आहे,
म्हणजे शिरा बिरा ताट झाले एकदम.
टॉपची क्वालिटी आहे. तिला पण एक वीस दिवस टायमिंग आहे. ए बी एस फ्रूटची गाय आहे, ओरिजिनल आहे. बँगलोरची शाळा डायरेक्टरी वेगळी आहे, तुम्हाला आम्ही दाखवली शाळा डायरेक्टरी.
अजून कासलंय शिल्लक आहे करायला.
शिल्लक म्हणजे आवडलंय थोडी तिला. ठीक आहे,
हम्म. जनावर असलीच पाहिजे ती पण.
क्वालिटी विषय नाही राव. ज्याला भविष्यात फ्युचर करायचं नाही असलं काय घ्यायचं, ज्याला पैसे वाचत नाही तसलं काय घ्या.
म्हणजे ज्याला दूध काढायचं त्यांच्यासाठी पण
मी आता शक्यतो आहे ना, मी छोट्या काय आणणार नाही. छोट्या म्हणजे जी आपण म्हणतो की नाही, माझ्या छोट्या गायांना आहे ना, माणसांची काय होतं इथं तसल्या गाय बघते आणि तसल्या गायांची रेट निघत नाही. मग ती काय होतं त्यापेक्षा त्यांना आणल्या बरं. छोट्या आपण म्हणतो छोट्या शेतकऱ्याला बाबा पंचवीस लिटर गाय करणार, पण इथं माणूस आला की अपेक्षाच वाढते त्या माणसाच्या. पंचवीस लिटरवाली गाईच नको म्हणते ती, आणि चाळीस लिटरवाली गाय मागते पंचवीस लिटरच्या दरात कशी देणार आहे मी? काय मी देऊ शकतोय काय बाबा? मी कमी एवढं मार्जिन कमी ठेवा, गाय टॉपची द्या, मी जेवढं करू शकतोय तेवढं करतोय. बघ आता खालचं गाय दाखवा.
नाही, ते तर साहजिकच आहे. बास बास, असली माल इकडे ठेवलाय म्हणा की.
नाही असली माल नाही असली सगळं आता काय जरा मिक्स काय टाकलं तिकडे तिकडे त्यामुळे सांग. सहा दाते पहिल्यावर पहिला हाईट बघा.
आता बसून उठल्यामुळे वाईट कासाचा स्ट्रक्चर बिघडल्या का दिसतंय.
आणि ती पहिल्यावर काय म्हणले एवढं तेवढं हे करते.
नाही नाही, आत्ताच बस आपण उठावले.
ते काय बसून उठलेले
ही ह्याच्यावर आली. किती दिवस गेली? पंधरा वीस दिवस.
एक दहा पंधरा दहा ते पंधरा दिवस गेले.
आणि मित्रांनो, पहिल्या रुगायांचं असं काय होत असेल तर घाबरायची गोष्ट नसती. ज्या साईडला बसते त्या साईडची कास दबती.
काय पहिल्यावर काय त्या साईडला हे होतं.
ही दिलेली आहे का त्याची?
दिलेलं आहे. आता एवढ्या मोठ्या साईजची गाय आपण काय देऊ शकतो माणसाला देऊन देऊन एक लाख पासष्ट हजार रुपयाला गाय विकली. फक्त काय आहे, हिचं बी ब्रीड वेगळं आहे, लक्षात घ्या. प्रत्येक गायची क्वालिटी वेगळी.
नाही, याची ब्रीड वेगळी आहे, कासाची ठेवण वेगळी आहे,
हां, प्रत्येक गायची क्वालिटी वेगळी आहे. आता ही गाय, हे पण डेन्मार्कची गाय आहे.
त्यामुळे दर कमी जास्त होतात.
ही गाय आपण विकली एक लाख बत्तीस हजार रुपयाला. ही बी गाय अठ्ठावीस लिटर दूध दिली, अठ्ठावीस ते बत्तीसच्या आसपास. त्याला टायमिंग शिरबीर बघा. हो, एक नंबर गाय आहे.
शिरा पण जसं काय नागिनच आहे खाली.
गाय फेलच जात नाही तो. हो का, टॉप हां
ही पण दिलेली आहे ना एक पस्तीस
दिली दिली एक लाख बत्तीस हजार रुपये. आता टॉप म्हणायला गेला तर ही फर्स्ट टाइम सुद्धा रेकॉर्ड बेचाळीस लिटर.
बत्तीस च्या मारे
हिची काय किंमत करणार आहे?
नाही.
हां, सहा दात, लांब गड नऊ फुटाची गाय आहे. नऊ फूट
हो, वाईच कमी मॅटच संपवते.
आठ फुटाचं नुसतं मॅट आहे. गाय तिकडून राहिली आहे. गाय ही ऑर्डर क्लिप म्हणजे ही जी क्वालिटी आहे ना, ही प्रीमियम क्वालिटी, प्रीमियम ब ब माझ्या जोडदारांना म्हणजे आमचा मित्रच आहे ते, मी मागं लागून लागून गाय म्हटलं का मला हीच गाय पाहिजे, किती पैसे जाऊ ह्या गायचं काय असं डायरेक्ट फोन.
दहा एक दिवस, दहा एक दिवस
हां, दहा एक दिवस. पण अशी गायच भेटणं मुश्किल आहे, मुश्किल. सहा दात आहे गाय, टॉपची गाय आता एकदम.
तीच की आता दोन्ही गाय दिसाय पांढऱ्या सगळं सगळं, पण दोन्हीच्या कासत ह्यात किती फरक आहे, दोन्हीच्या किमतीत बी तसाच फरक लागला असेल. हे कितीला दिली का त्याची?
गाय दिली दिली म्हणजे तिचा व्यवहार चालू आहे, त्यामुळे तिथं काय आपण डायरेक्ट असं युट्यूबवर सांगत नाही, पण टॉप गाय.
नाही, कोणाला पटतं कोणाला नाही पटत किंमत सांगितलेली.
हां, ते किमतीचा विषय नंतर आहे, समोर बघेल त्याची किंमत आहे. फोनवर काय किंमत करणार तुम्ही? गाय ॲक्च्युली एवढ्या मोठ्या हेवी साईजच्या गाय मोबाईलमध्ये दिसतात छोट्या, काय समजणार आपल्याला त्याची किंमत?
नाही खरंच जनावर नाही नाही गाय जोरातच आहे ती.
हम्म. ही पण गाय बघा ना, पहिल्यावर गाय, सॉरी दुसऱ्या हाताला आहे. पहिल्या गाय वेताला हिनं सव्वीस लिटर दूध किल्ली गाय, दुसऱ्या हाताला आज डिलिव्हरी होईल बहुतेक हिची.
हम्म दिसते.
हम्म.
वेळेला झाली.
एक नंबर गाय.
नाही गाय इथल्या गायांचं असं म्हणजे
क्वालिटी बघा की ऑर्डरची क्लिप बघा केवढी आहे तिची.
नाही साहजिकच सगळं इथलं बघताना एवढं
हम्म. चांगली गाय.
इथं इथं असं समजायचं की दोन वेळा सुपरविजन झालंय, दोन तीन वेळा, आणि मग आपल्याकडे येणार आहे काय.
हा,
आणि ऑर्डरमध्ये गॅप कसलाय, सेपरेट कप्प झाले का दिसतात
सेपरेट कप झालं ते. चांगली गाय.
पेटी कास.
हम्म.
मग ही
ही कॉम्पॅक्ट ऑर्डरवाली शेतकऱ्याला चालणार गाय आपली व्यवस्थित हिशोबानं. ती काय विकली जवळच्याच माणसाला एक लाख तीस हजार रुपयाला, पंचवीस लिटरला पुढे दूध देते कशी.
हम्म नाही गाय दुसरं दुपतं.
दुसरं आता काय होतं माहिती आहे का, आता ह्या युट्यूबला म्हणते ते, आता मला बऱ्याच जण म्हटले युट्यूबवर तुमची किमती ऐकलं एक तीस एक पस्तीस. ह्या ज्या विकल्या काय आहेत ना, मी त्या डायरेक्ट किमती सांगतो फायनल, ह्याच्यात काय कमी नाही जास्त नाही. तुम्ही समोर आल्यानंतर पाच दहा हजार मी वाढवून सांगणार ना, व्यापार कसा होणार?
हो,
मग मी डायरेक्ट मला द्यायचे तर मी सांगितलं की बाबा एक तीस चार देशील नाही, तर असा व्यापार होत नाही ना, थोडंफार इकडे तिकडे करायला लागतंय. तुम्ही समोर येईल तसा व्यापार असतो.
आणि मेन म्हणजे गाय बघून व्यवसाय.
आता ही गाय पहिल्यावर चार तास वासरू आहे का बघाय तरी, मार्केटला बघाय तरी आहे का?
केवढं आहे.
साईज आहे. मग ह्या लेवलचं काय आपण माणसाला द्यायचा, माणसं मागं लागून काय घेऊन जातात आवर्जून, हे बघाय नाही असलं. चार दात, बिग साईज.
आणि मेन म्हणजे गाय सेट
गायांचा विषयच घ्यायचा नाही सेटिंगचा.
रवत बिवत करताना सगळे अगदी निवांत.
हम्म तरी तुम्हाला सांगतो काल प- पाच सहा गाय मोठ्या भरून गेले ते लगेच माणसं म्हटली नाही नाही आम्हाला ठेवायचेच नाही, ते घेऊन जातो आम्ही.
हम्म लय युट्यूबवर दाखवता तुम्ही.
घेऊ हा घेऊन गेले.
नाही, हिला अजून महिना बाकी.
हा महिना वासरू पहिला त्या येताला चौतीस पस्तीस लिटर आरामशीर चालते कसं बी.
हिला महिना
मॉडर्न क्वालिटी हे ते त्याची साईज बीज तेवढी काय वासरूची,
नाही, हिचं सगळंच हे.
साईज केवढी?
एवढं बिग साईज आहे ना की बोलायचं नाही.
असले काय मला बी गेल्यावर कळते त्या मित्रांनो, म्हणजे असं नाही की तुम्हालाच लेट कळतंय.
नाही लेटचा विषय नाही, काय होतं चॉईसची गाय म्हटलं का नाही तर ते रिक्वायरमेंट राहते. मग माणूस काय म्हणतोय, गाय आपण जर घरी तयार करायचं म्हटलं तर गाय दोन तीन वर्षात एक तयार होते, गाय आणणार आपण तर कुठनं, सिलेक्शन तेवढं झालं पाहिजे, गाय तेवढ्या भेटल्या पाहिजे आहे. बरं शेतकरी म्हणतोय आम्हाला एकतीस एक चाळीसची गाय पाहिजे, एकतीस एक चाळीसमध्ये आपण देणार काय, आणणार काय देणार काय, जेवढं येते तेवढं देतोय. तुम्ही जर असल्या गाय जर म्हणाल ना तर ती आपल्याला बी नाहीत ना भेटत.
नाही सध्याच्या काळात अं,
नाही नाही भेटू शकत, कधीच नाही भेटू शकत असली गाय. फर्स्ट आणि क्लिअर. रेटचं काय रेट आहे?
ही जर की.